नमस्कार. आपण जगण्यासाठी श्वास घेतो, खातो, ऊर्जा मिळवतो, पण ह्या सगळ्या गोष्टी फक्त आपल्यापुरत्या मर्यादित आहेत. मग अख्खं जीवन पिढ्यानपिढ्या पुढे कसं जातं? आज आपण त्याच एका प्रक्रियेबद्दल बोलणार आहोत, जी एका संपूर्ण प्रजातीला एका अर्थाने अमर बनवते. हो, आपण बोलतोय प्रजननाबद्दल.
हा प्रश्न खरं तर खूप मोठा आहे, नाही का? प्रत्येक सजीव, मग तो कोणीही असो, एक ना एक दिवस संपणार. तरीही पृथ्वीवर कोट्यावधी वर्षांपासून हे जीवनचक्र अविरतपणे सुरू आहे. कसं? या इतक्या मोठ्या कोड्याचं उत्तर खरं तर एकाच शब्दात आहे आणि तो शब्द आहे प्रजनन.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर प्रजनन म्हणजे काय? तर एका सजीवाने स्वतःसारखाच दुसरा सजीव निर्माण करणं. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ही प्रक्रिया त्या एका जीवाच्या जगण्यासाठी नाहीये, तर त्याच्या संपूर्ण प्रजातीला, त्याच्या वंशाला पुढे नेण्यासाठी आहे, त्याच्या अस्तित्वासाठी आहे.
तर मग हे जीवन स्वतःला पुढे कसं नेतं? यासाठी निसर्गाकडे म्हणा दोन प्रमुख स्ट्रॅटेजी आहेत. एक म्हणजे अलैंगिक प्रजनन आणि दुसरी लैंगिक प्रजनन. बघूया या दोन्हीमध्ये नेमका काय फरक आहे आणि त्यांचे फायदे तोटे काय आहेत.
आता या दोन्हींमधला जो मूळ फरक आहे ना, तो खूप इंटरेस्टिंग आहे. अलैंगिक प्रजननात बघा, फक्त एकच पालक असतो. त्यामुळे जो नवीन जीव तयार होतो तो त्या पालकाची तंतोतंत कॉपी असतो, झेरॉक्स कॉपीज म्हणा ना, आणि ही प्रोसेस खूप फास्ट होते. याच्या अगदी उलट लैंगिक प्रजननात दोन पालक असतात. यामुळे काय होतं तर जेनेटिक व्हेरिएशन म्हणजे अनुवांशिक विविधता तयार होते. पण हो, यासाठी वेळ आणि ऊर्जा दोन्ही जास्त लागतात. म्हणजे निसर्गाने स्पीड विरुद्ध व्हरायटी यात एक जबरदस्त बॅलन्स साधलाय.
चला तर मग आधी अलैंगिक प्रजननाबद्दल बोलूया. याला आपण निसर्गाचं कॉपी मशीन का म्हणतोय हे आता लगेच लक्षात येईल, कारण इथे कमीत कमी ऊर्जेत आणि अत्यंत वेगाने एका जीवापासून दुसरा जीव तयार होतो.
याची सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे विभाजन. अमिबासारखा एक पेशीय जीव काय करतो? तो सरळ स्वतःचे दोन तुकडे करतो आणि झाले दोन नवीन जीव तयार. पण खरी गंमत तेव्हा येते जेव्हा परिस्थिती बिघडते. समजा पाणीच नाहीये. अशा वेळी अमिबा स्वतःभोवती एक संरक्षक कवच तयार करतो, ज्याला पुटी म्हणतात, आणि आतल्या आत सुरक्षितपणे अनेक पेशींमध्ये स्वतःला विभागतो. आणि मग जेव्हा परिस्थिती पुन्हा चांगली होते तेव्हा ते कवच फुटतं आणि एकाच वेळी झुंडीने नवीन अमिबा बाहेर पडतात. कमाल आहे ना?
अलैंगिक प्रजननाचे अजून काही इंटरेस्टिंग प्रकार आहेत, जसं की कलिकायन. यीस्टमध्ये काय होतं तर पालकाच्या शरीरावर एक छोटासा कोंब, एक बड फुटतो आणि तो वाढून एक पूर्ण नवीन जीव बनतो. आणि दुसरा आहे खंडीभवन. हे स्पायरोगायरा नावाच्या शैवालात दिसतं. इथे तर अजूनच गंमत आहे. त्याचे जर तुकडे झाले तर प्रत्येक तुटलेला तुकडा वाढून एक पूर्णपणे नवीन सजीव बनतो, म्हणजे अक्षरशः तुकड्यांमधून जीवन.
आणि असं वाटेल की हे फक्त सूक्ष्मजीवांमध्येच होतं, पण नाही. आपल्या आजूबाजूच्या वनस्पतींमध्येही हेच दिसतं. त्याला शाकीय प्रजनन म्हणतात. अहो, ते बटाट्याला डोळे येतात आणि त्यातून नवीन रोप उगवतं, किंवा आपण गुलाबाची फांदी तोडून लावतो आणि नवीन झाड येतं. हे सगळं त्याचं तर उदाहरण आहे.
बरं, आता वळूया दुसऱ्या आणि जरा जास्त कॉम्प्लेक्स पद्धतीकडे, लैंगिक प्रजनन. ही खरं तर निसर्गातली एक मोठी क्रांती होती, एक गेम चेंजर, कारण यामुळे जीवसृष्टीमध्ये विविधता म्हणजे व्हेरिएशन आलं आणि या विविधतेमुळेच सजीवांना बदलत्या परिस्थितीला तोंड देण्याची ताकद मिळाली.
यात दोन पालक असतात. प्रत्येकाकडून एक खास पेशी येते, ज्याला आपण युग्मक किंवा गॅमेट म्हणतो. समजा या पेशी म्हणजे जेनेटिक माहितीची अर्धी अर्धी पाकिटं आहेत आणि जेव्हा ही दोन अर्धी पाकिटं एकत्र येतात, तेव्हा एक पूर्णपणे नवीन आणि युनिक कॉम्बिनेशन तयार होतं. म्हणजे जो नवीन जीव तयार होतो तो दोन्ही पालकांपेक्षा थोडा वेगळा असतो.
वनस्पतींमध्ये लैंगिक प्रजननाचं सगळ्यात सुंदर उदाहरण कोणतं असेल तर ते म्हणजे फूल. आपल्याला वाटतं फुलांचे रंग, त्यांचा सुगंध आपल्यासाठी आहे, पण नाही, ही तर कीटकांना आणि पक्ष्यांना आकर्षित करण्यासाठी निसर्गाने केलेली एक जबरदस्त योजना आहे. हे कीटकच तर पुमंग म्हणजे फुलाच्या नर भागावरून परागकण उचलून जायांग म्हणजे मादी भागापर्यंत पोचवण्याचं महत्त्वाचं काम करतात.
वनस्पतींमध्ये एक खूपच स्मार्ट प्रोसेस घडते. तिला म्हणतात द्विफलन, म्हणजे डबल फर्टिलायझेशन. यात एका परागकणातून दोन नरयुग्मके येतात. पहिला नरयुग्मक अंडपेशीला फलित करतो आणि त्यातून तयार होतो भ्रूण, म्हणजे रोपाचं माळ. पण आता दुसऱ्या नरयुग्मकाचं काय? तोही वाया जात नाही. तो त्या बाळासाठी भ्रूणपोष तयार करतो. म्हणजे काय, तर त्या बाळाच्या वाढीसाठी लागणारा जेवणाचा डबा. किती जबरदस्त प्लॅनिंग आहे बघा.
आता येऊया मानवी प्रजननाकडे. इथेही तोच बेसिक नियम आहे. पुरुष प्रजनन संस्थेचं मुख्य काम आहे शुक्रपेशी म्हणजे स्पर्म तयार करणं आणि स्त्री प्रजनन संस्थेचं मुख्य काम आहे अंडपेशी म्हणजे एग्स तयार करणं. आणि जेव्हा ह्या दोन प्रणाली एकत्र काम करतात, तेव्हा नवीन जीव निर्माण करण्याचं ते अद्भुत काम पूर्ण होतं.
स्त्री प्रजनन संस्थेचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे मासिक पाळी किंवा मेन्स्ट्रुअल सायकल. हे साधारणपणे 28 दिवसांचं एक चक्र असतं. सोप्या भाषेत सांगायचं तर हे शरीर दर महिन्याला संभाव्य गर्भधारणेसाठी स्वतःला तयार करत असतं. हार्मोन्सच्या नियंत्रणाखाली गर्भाशयात बाळाच्या वाढीसाठी एक पोषक बेड, एक अस्तर तयार होतं. जर गर्भधारणा झाली नाही तर हे अस्तर शरीराबाहेर टाकलं जातं आणि मग तयारीचं हे चक्र पुन्हा नव्याने सुरू होतं.
इथे खूप महत्त्वाचा वैज्ञानिक मुद्दा आहे जो समजून घेणं गरजेचं आहे. बाळाचं लिंग म्हणजे मुलगा होणार की मुलगी हे पूर्णपणे पुरुषाकडून येणाऱ्या शुक्राणूवर अवलंबून असतं. असं का? कारण स्त्रीच्या अंडपेशीमध्ये नेहमी एक्स गुणसूत्र असतं, पण पुरुषाच्या शुक्राणूमध्ये काही एक्स असतात तर काही वाय. जर एक्स शुक्राणू अंडपेशीला भेटला तर XX मिळून मुलगी होते आणि जर वाय शुक्राणू भेटला तर XY मिळून मुलगा होतो. हे इतकं स्पष्ट विज्ञान आहे.
पण प्रजनन ही फक्त एक बायोलॉजिकल प्रोसेस नाहीये. तिचा संबंध आपल्या आरोग्याशी, आजच्या आधुनिक टेक्नॉलॉजीशी आणि आपल्या संपूर्ण समाजाशी जोडलेला आहे. आणि तो कसा, ते आता पाहूया.
आज विज्ञानाने इतकी प्रगती केली आहे की प्रजननामध्ये मदत करणारे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. जसं की IVF, ज्याला आपण सोप्या भाषेत टेस्ट्यूब बेबी म्हणतो, किंवा सरोगसी आणि अगदी सीमन बँकसुद्धा. ह्या टेक्नॉलॉजीमुळे आज अनेक जोडप्यांना पालक बनण्याचं सुख मिळू शकलं आहे.
आता जुळ्यांबद्दल तर सगळ्यांनाच कुतूहल असतं. याचे दोन मुख्य प्रकार आहेत बरं का. पहिले म्हणजे आयडेंटिकल ट्विन्स. ह्यात काय होतं, तर एकच फलित झालेलं अंड पुढे जाऊन दोन भागांत विभागलं जातं. त्यामुळे ही दोन्ही बाळं जेनेटिकली 100% सारखी असतात. आणि दुसरे आहेत फ्रॅटर्नल ट्विन्स. इथे दोन वेगवेगळ्या अंडपेशी दोन वेगवेगळ्या शुक्राणूंनी फलित होतात. त्यामुळे ही बाळं फक्त सामान्य भावंडांसारखी एकमेकांशी मिळतीजुळती असतात.
या सगळ्या माहितीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रजनन आरोग्याची काळजी घेणं. वैयक्तिक स्वच्छता, विशेषतः मासिक पाळीच्या काळात, खूप गरजेची आहे. त्याचबरोबर सिफिलिस आणि गोनोरियासारख्या लैंगिक संक्रमित रोगांबद्दल योग्य माहिती असणं आणि त्यावर उघडपणे बोलणं महत्त्वाचं आहे, कारण जबाबदार निवडीमुळेच आपलं आणि आपल्या जोडीदाराचं आरोग्य चांगलं राहू शकतं.
प्रजननाचा एक मोठा सामाजिक परिणाम म्हणजे लोकसंख्या. समोर दिसणारा आलेख बघा. तो भारतातल्या लोकसंख्या वाढीचा वेग दाखवतो. ही वाढ इतकी प्रचंड आहे की त्यामुळे आपली नैसर्गिक साधनसंपत्ती, पाणी, जमीन आणि नोकरीच्या संधी या सगळ्यांवर किती मोठा ताण येत असेल याचा विचार करायला हवा.
आता या मोठ्या आव्हानाला सामोरं कसं जायचं? तर त्यासाठी दोन महत्त्वाचे उपाय आहेत. एक म्हणजे कुटुंब नियोजन आणि दुसरा म्हणजे या विषयावरचं शिक्षण आणि जनजागृती. यावर जितकी उघडपणे चर्चा होईल तितका फायदा होईल.
तर आज आपण पाहिलं की प्रजनन ही फक्त एक बायोलॉजिकल प्रोसेस नाहीये, ती जीवनाच्या सातत्याचा, त्याचा विविधतेचा आधारस्तंभ आहे. पण या ज्ञानासोबत एक मोठी जबाबदारीही येते. मग आता खरा प्रश्न हा आहे की प्रजननाबद्दलची ही समज आपल्याला एक अधिक जबाबदार आणि एक चांगलं भविष्य घडवण्यासाठी कशी मदत करू शकते, यावर विचार करायला हरकत नाही.